नमस्कार. प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकम पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टकं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता. उक्तानि तानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. navratra म्हणजे शक्तीची उपासना. navratra म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून महानवमीपर्यंत घटस्थापना, माळ लावणे किंवा अखंड नंदादीप ठेवणे अशा प्रकारचे कुळाचार करणे. धन्यवाद.